जय जिनेंद्र सर्वांना. Surekha's Jain Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत नाचणीचा डोसा.
त्यासाठी लागणारे साहित्य: 2 छोटे वाटी नाचणी, एक छोटा वाटी उडीद डाळ, एक छोटा वाटी तांदूळ. जेवढं नाचणी घ्याल त्याचं निम्म डाळ आणि तांदूळ घ्यायचंय. ह्याला सर्वप्रथम एका भांड्यात ठेवून नीट 4-5 वेळा धुवून घ्या. धुवून झाल्यानंतर ह्याला 5-6 तास भिजून ठेवायचंय. भिजून ठेवल्यानंतर ह्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचंय. हे वाटून झालेलं आहे. ह्याला रात्रभर ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी करायचंय. हे पहा, बॅटर कसं झालेलं आहे. रात्रभर ठेवल्याने हे बॅटर फुगतं थोडं. आता ह्याच्यात मीठ घालून घेऊया. चवीनुसार मीठ. असं एकसारखं हलवून घ्या. गॅसवर तवा ठेवून घेऊया. थोडंसं तेल लावून घेऊया. बॅटर तव्यावर घालून घेऊया. आता याला आपण काढून घेऊया. हे झाले आपले नाचणीचे पौष्टिक डोसे तयार. हे खोबऱ्याची चटणी, सांबर आणि टोमॅटो सॉस सोबतही छान लागतं. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मी एक टेस्ट करून बघतो. किती छान आहे. तुम्हाला जर आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू आपल्या नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत जय जिनेंद्र.
आमची रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.